विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सिंदखेडराजा मतदारसंघातील महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार मनोज नंदाताई देवानंद भाऊ कायंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार व अखिल भारतीय समता परिषदचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या जाहीर सभेला हजारो जनसमुदायाची उपस्थिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सिंदखेडराजा मातोश्री लॉन येथील या जाहीर सभेला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काजी, प्रदेश उपाध्यक्ष DT Ambore, जिल्हा कार्याध्यक्ष शंतनू बोंद्रे, माजी नगराध्यक्ष संतोष खांडेभराड दराडे सर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नंदाताई कायंदे, पक्षाच्या स्टार प्रचारक श्रीमती सुरेखाताई ठाकरे, माजी नगराध्यक्ष देवीदास ठाकरे यांच्यासह इतर तोलामोलाचे मंडळी व महायुतीचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. राष्ट्रवादी स्थापनेपासून काँग्रेस पक्षाच्या सातत्याने मातृतीर्थ सिंदखेडराजा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुका लढवत आली आहे. केवळ एका निवडणुकीचा अपवाद वगळता या ठिकाणी सातत्याने पक्षाला यशच मिळाले आहे. यामुळे ही यशाची परंपरा कायम ठेवण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मनोज कायंदेच्या रूपाने एक नवा चेहरा निवडणुकीच्या मैदानात उतरवला आहे. मतदारसंघात परिवर्तन घडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसोशीचे प्रयत्न करत असून त्यामुळेच उपमुख्यमंत्री अजित पवार व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला मतदारांची हजारो संख्येने उपस्थिती बघायला मिळाली. सुंदर अशा गाण्यातून कार्यक्रमाची सुरुवात झाली. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी जमलेल्या उपस्थित जनसमुदायाला संबोधित करून मनोज कायंदे यांना प्रचंड मतांनी विजय करा असे आवाहन केले. कार्यक्रमानंतर उमेदवार मनोज कायंदे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
प्रणाम आजी करू चला.
अशी प्रगती होणार राव मनोज कायंदे. भावना निवडून आणू, बदलून टाकूया सार. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद घेऊन बदलून टाकूया सार.
ध्यानात ठेवा घड्याळ निशाणी, ध्यानात ठेवा घड्याळ निशाणी, ध्यानात ठेवा घड्याळ निशाणी. येत्या 20 तारखेला विजयी ठरू, विचार करू पुढे कसं राहायचा.
फक्त घड्याळ निशाणीच. एक नंबरचं बटन फक्त घड्याळाचं, फक्त घड्याळ निशाणीच आपण बटन दाबायचं.
मतदार संघामध्ये विकास तुम्ही करू शकला पाहिजे म्हणून 1900 कोटी रुपयाचे काम तुम्हाला दिले. तुमचा श्वास अजितदादांनी मोकळा केला, जो बँकेत अडकला होता, विकास कामात अडकला होता, तो दादांनी मोकळा केला. आता काय काम सर्व आणि गरज काय गरज सर्व आणि वैद्य मरू, तसं आपलं तुम्ही गेले. पण पवार साहेबांबद्दल तरी किती प्रेम आहे यांना मला माहिती आहे. मला आता ते वर्ष आठवत नाही, पण एकदा पवार साहेबांनी मंत्रिमंडळ केलं, त्याच्यावर प्रेम आहे पवार साहेबांना आम्हाला माहिती आहे. जिकडे सरशी तिकडे पारशी असं म्हणतात मराठीमध्ये आमच्याकडे, तसं तुमचं चाललेलं आहे देवा. परंतु लोकांना तुम्ही एकदा फसवू शकता, वारंवार तुम्ही फसवू शकत नाही. आज ही सगळी मंडळी एकत्र आहे. मराठा समाजाचे आहेत, ओबीसी सर्व समाजाचे आहेत, बंजारा समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, दलित समाजाचा सुद्धा आता तुम्हाला पाठिंब्याचं पत्र मिळालं. ते सगळी म्हणून जर लोक तुमच्या बरोबर आहेत मनोज बरोबर, भीती वाटण्याचं कारण अजिबात मला तरी वाटत नाही. बाकी हे ठीक आहे. हे दुसरी जी आहे मंडळी, लढाई जी आहे ही खरी होणार आहे, ती मनोज कायंदे आणि डॉक्टर शिंगणे यांच्यातच होणार आहे. त्यामुळे बाकीच्यांचा काय विचार करायचा मी काही कारण मला वाटत नाही. काम काही झालं नाही, बस अशाच थापा द्यायच्या. शेजारच्या विरोधी पक्षाचा एखादा आमदार असेल त्याच्याबरोबर साठवट करायचं, त्याला तिकडे मदत, त्याची इकडे मदत आणि निवडून यायचं. माहिती आहे.
भावी आमदार म्हणून लोक आपल्याकडे चांगल्या नजरेने बघत आहेत. मतदारसंघाकडून तुमची अपेक्षा व तुमच्या विकासाबद्दल मतदार लोकांना आपले काय म्हणणं असेल?
नक्कीच या मतदारसंघात गेल्या 25 वर्षापासून कसल्याही प्रकारचा विकास नाही, कसल्याही प्रकारची रोजगारी निर्मिती होईल असं काही उद्योग मोठे आले नाही, MIDC Sindkhed राजामध्ये नाही, सिंचनाचा मोठा प्रश्न आहे, अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि या प्रश्नांवरच एक अन्यायाच्या विरोधात न्याय झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी मैदानात उतरलो आहे. आणि भविष्यात शिक्षण असेल, आरोग्य असेल, सिंचन असेल, उद्योगधंदे MIDC निर्माण करणे असेल, या माध्यमातून युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेण्यासाठी त्या ठिकाणी पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, MIDC त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे.
उद्योगधंदे जुने जे बंद पडलेले सगळे कारखाने असतील, सुतगिरणे असतील, त्या पूर्ववत त्या ठिकाणी झाले पाहिजे. डाव्या कालव्याचा विषय असेल, खडकपूर्णा धरणाची उंची वाढवण्याचा विषय, अनेक विषय त्या ठिकाणी आहेत. नवनगऱ्यांचा विषय असेल, अनेक विषय त्या ठिकाणी आहेत. हे विजनात्मक काम एक चांगल्या पद्धतीचं एक पुढच्या 5 वर्षात एक मतदारसंघाचं नाव एक सुवर्ण अक्षरात या भारताच्या पटलावर त्या ठिकाणी लिहिलं जावं, अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करण्याचा निर्धार केला आहे आणि माझं ते मानस राहणार आहे आणि निश्चितच मी ते करणार आहे.
मतदारसंघामध्ये आणि आज आपण जाणून घेऊया इथे सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया की दादा, आज राष्ट्रवादीकडून मनोजदादा कायंदे उभे आहेत, त्यांच्याबद्दल एक भावी आमदार म्हणून आपल्या काय म्हणणं आहे?
मी हो. ठीक आहे. ठीक आहे, मी किरण केशव नागरे महाराष्ट्र बोलतो. आपली अशी भावना आहे की बा मनोज मनोज कायंदे आमदार व्हावं आणि ते ना आपलं आर्थिकदृष्ट्या सगळं सहकार्य करून आपले विधानसभेचं सर्व याचा मतदारसंघाचा सगळा विकास करावा.